पाच आठ पंचवीस रोजी इंदापूर तालुक्यातील शेकपळ हवेळी येथील एक वयस्कर ज्ञानदेव सोपानकर वयसोपे हे इसाम आले होते त्यांचं महाराष्ट्र बँक शाखा इंदापूर या ठिकाणी त्यांचं अकाउंट आहे आणि ए टी एमच्या माध्यमातून आपल्या अकाउंटमध्ये किती रक्कम आहे ही ती चेक करतात ते चेक करत असताना आपण पाहतो की ए टी एमच्या द्वारे ज्यावेळेस आपण रक्कम काढायची त्यावेळेस बऱ्याच लोकांना आपले मोज आणि त्याच वेळेस त्यांच्या पाठीमागे एक होते अंगोखी त्यांच्या लक्षात आलं की या बाबांच्या लक्षात येत नाही म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं तुम्हाला मदत करतो आणि ए टी एमचं त्यांचं ए टी एम कार्ड स्वतःचं ए टी एम त्यांच्याकडे गेलं म्हणजे ए टी एमचं घरख्यात आपल्यावर करून फसवणूक केलं आणि त्याच्यानंतर त्या बाबा काही क्षणात लक्षात आल्यानंतर की आपल्या अकाउंटमधून पन्नास हजार रुपये गेले म्हणून वयोवृद्ध हे सब घाबरून गेले ते खूप विषय आमच्या पोलीस आल्यानंतर आमच्या डीबी पथकाचे साहेब जीवन मोहिते त्यांची टीम तुषार चव्हाण अंकुश माने गणेश गेरे गुंजाळ या टीमनी ताबडतोब अगदी घटनास्थळाला भेट दिली आणि त्या वयोवृद्ध माणसांना कसा चांगला वाटेल यासाठी त्यांनी प्रयत्न केले भौतिकजन्य पुराव्याचा आधार घेऊन तांत्रिकदृष्ट्या तपास करून अगदी काही तासात एका तिसमाला मी पकडू शकतो आणि त्यांचं नाव आहे प्रमोद सीताराम येलमर वय सत्तेचाळीस वर्षे आणि राहणार आहेत हे खटाव जिल्हा सातारा त्यामध्ये आम्ही गुन्हा दाखल केला गुन्हा तपास आमच्या साहित्य पोलीस निरीक्षक सुनीता पाटील मॅडम या करत आहेत आणि त्यांना मदत आमचे गोळे करतात काय आणि त्या गोळ्याच्या तपासामध्ये अतिशय त्यांनी कौशल्याने सखोल असा तपास करून आमच्या टीमने गेलेले त्या फिर्यादीचे पन्नास हजार रुपये सुद्धा आम्ही वसूल करू शकतो आणि सध्या आरोपी पेशीआरमध्ये आहे हा आरोपी सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावरती पुणे शहरामध्ये जवळपास पाच गुन्हे दाखल आहे काही गुन्ह्यामध्ये तो फरारी आहे काही गुन्ह्यामध्ये तो अटक पण आहे आम्ही इंदापूर पोलिसांच्या वतीने नागरिकांना एवढंच आव्हान करू इच्छितो की ज्यांना एमद्वारे पैसे काढताना कन्फ्युजन आहे अशा लोकांनी आपल्या घरातला कोणीतरी सहकारी सोबत ठेवावा जेणेकरून आपली अशी फसगत होणार नाही आणि विराकारण आपलं आर्थिक नुकसान होणार नाही म्हणून नागरिकांनी सावधतेने आपली भूमिका बजवावी पोलीस आम्ही तुमच्या सोबत आहोत हाच आम्ही संदेश आपल्या माध्यमातून धनते देऊ इच्छितो धन्यवाद